आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोलवडी इथं घरफोडी करून फरार असलेल्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट 6च्या पथकानं अटक केली आहे. शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी रात्री आव्हाळवाडी, तालुका हवेली गावच्या हद्दीतील निळकंठेश्वर मंदिराजवळ ही कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी 2,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. महेश उर्फ मया काशीनाथ चव्हाण, वयवर्ष 19, राहणार कॅनॉलजवळ तुळजाभवानी वसाहत, गाडीतळ, हडपसर असं आरोपीचं नाव आहे. आरोपी महेश उर्फ मया काशीनाथ चव्हाण हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी वानवडी, चंदननगर, हडपसर, भारती विद्यापीठ या पोलीस ठाण्यामध्ये घरफोडी व वाहन चोरीसारखे एकूण 20 गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे युनिट 6च्या हद्दीमध्ये गुन्हे प्रतिबंधक गस्त घालत असताना पोलीस नाईक नितीन मुंडे यांना एका खबऱ्याकडून माहिती मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नामे महेश चव्हाण हा आव्हाळवाडी गावच्या हद्दीत निळकंठेश्वर मंदिराजवळ मोकळ्या मैदानात थांबलेला आहे. मिळालेली माहिती वरिष्ठांना कळवून त्यांनी दिलेल्या आदेशानुसार सदर ठिकाणी गुन्हे शाखेचे पथक दाखल झाले. यावेळी परिसरात महेश चव्हाण हा संशयितरित्या थांबलेला दिसून आलाय. यावेळी पोलिसांनी पाहून तो पळून जाऊ लागताच त्याला शिताफीने पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडे नाव पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव वरीलप्रमाणे सांगितले. यावेळी त्याच्या अंगाची झडती घेतली असता त्याच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. याबाबत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे इतर साथीदारांसह कोलवडी व कोंढवा परिसरात घरफोडी केल्याचे सांगितले. आरोपी महेश चव्हाण याच्याकडून पोलिसांनी 2,45,000 रुपये किमतीचे दागिने जप्त केले. तसेच सदरचे सोन्याचे दागिने हे कोलवडी व कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी केल्याची माहिती दिली असल्याची कबुली दिली. दरम्यान आरोपी महेश उर्फ मया काशीनाथ चव्हाण हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी वानवडी, चंदननगर, हडपसर, भारती विद्यापीठ या पोलीस ठाण्यामध्ये घरफोडी व वाहन चोरीसारखे असे एकूण 20 गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस निरीक्षक प्रताप पोमन, रमेश मेमाने, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंडे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, शेखर काटे, नितीन धाडगे, समीर पिलाने, बाळासाहेब तनपुरे, गणेश डोंगरे, कीर्ती मांदळे, प्रतीक्षा पानसरे व सुहास तांबेकर यांनी केली आहे.